राम राम मंडळी, कसे आहेत? बरं हाव ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सीताराम घोरड नाव माझं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया, समजूया. उद्योग टाकलाय, व्यवसाय टाकलाय, किराणा दुकान चालवतोय मी चहाचा गाडा चालवतोय, मी भज्याचं हॉटेल चालवतोय, पण आता मला रिस्पॉन्स कमी मिळतोय, मार्केट स्लॅक आहे, लोक कमी येत आहेत माझ्याकडं, व्यवसाय चालत नाही. 3 लाख रुपये खर्च करून जनरल स्टोअर टाकलंय जिल्ह्याच्या ठिकाणी, पण लोकच येत नाहीत, लोकांना माहितीच नाही, माझा पॉइंटच चुकीचा आहे. अशा प्रकारे बोलणारे बहुसंख्य लोक मला मिळतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्ही जर एखादा उद्योग व्यवसाय चालवत असाल, टेलर आहात, रसवंती चालवतायत, पंक्चरचे दुकान आहे, गॅरेज टाकलंय, पण कस्टमर जर भेटत नसतील, लोक जर तुमच्याकडे येत नसतील, अशा कोणत्या पद्धती आहेत हे शुद्ध मराठी भाषेत आपण समजून घेणार आहोत की स्वतःच्या व्यवसायाचा प्रचार कसा करायचा. मित्रांनो, फक्त तुम्ही पैसे घालून व्यवसाय टाकण्यातच पारंगत बनू नका, तर स्वतःच्या धंद्याची, व्यवसायाची, कामाची माहिती तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने लोकांना देता आली पाहिजे. तर आज आपण समजून घेऊया की व्यवसाय टाकल्यानंतर, धंदा सुरू केल्यानंतर मग तुम्ही कॅपिटल किती लागू द्या, 5 लाख टाकलेत काय आणि 5,000 रुपये टाकून सुरू केलाय काय व्यवसाय, हे महत्त्वाचं नाही की तुम्ही कॅपिटल किती टाकले. मॅटर हे करतंय की तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय आहे, तुम्ही काय काम करतायत हे तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना, घरच्यांना, लोकांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना माहिती आहे का नाही. बहुतांश लोक पाहतो मी स्वतःचा व्यवसाय करतात, पण ते कधी कोणाला सांगत नाहीत की मी काय करतो, मार्केटिंग कशी करायची, मी काय विकतो, माझ्या सर्व्हिसेसमध्ये किती दम आहे, माझी क्वालिटी किती चांगली प्रोडक्टची आहे. भरपूर जणांचं स्वतःचं हॉटेल असतं, मस्त चालतंय, चहा भजी वगैरे सगळे विकतात, पण ते लोकांना सांगतच नाही की मी हॉटेल चालवतोय. भरपूर लोकांचं मेडिकल स्टोअर आहे, किराणा दुकान आहे, लग्न समारंभामध्ये मिळाल्यानंतर, भेटल्यानंतर कधीच ते आपल्या पाहुण्या रावण्यांना सांगत नाहीत की ते नेमकं करतात काय. मग कसा धंदा वाढायचा, कशी ग्रोथ व्हायची. मारवाडी समाज बघा, सिंधी समाज बघा, हे लोक काय करतात, मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये स्वतःच्या व्यवसायाबद्दल एक दुसऱ्यांना सांगतात, चर्चा करतात, डिस्कशन करतात. मग मराठी माणसाने सांगायचं ठरवलं का नाही, आमच्याकडे लग्न होतात किंवा आमच्याकडे मोठे साखरपुडे होतात, मोठे मोठे कार्यक्रम होतात. मग त्या जागी स्वतःच्या व्यवसायाबद्दल आपल्या पाहुण्या रावळ्यांना सांगणं गरजेचं आहे. तुमचे नंबर एक्सचेंज होणे गरजेचं आहे. तुमचा त्यांना द्या, त्यांचा तुम्ही घ्या, सेव्ह करून घ्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, व्हाट्सअप मार्केटिंग करायला शिका. तुम्ही जो काम करतायत ना, त्या कामाबद्दल रोज व्हॉट्सअप स्टेटसला एक पोस्ट टाका, एक व्हिडिओ टाका, एक माहिती टाका आणि मग बघा तुमचा कसा फरक पडायला. बहुतांश लोकांना लाज वाटते, मी पाणीपुरी विकतोय, मी भेळपुरी विकतोय, पण मी जर लोकांना सांगितलं तर माझी इज्जत डाऊन होईल, माझा कमीपणा येईल, मी हे काम करतोय म्हणून खराब वाटेल.
माझ्याबद्दल लोक काय विचार करतील, समाज काय विचार करेल. अरे किती दिवस रडणार बाबा हो? समाज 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 समाज. मित्रांनो लक्षात ठेवा, मेल्यानंतर समाज तुम्हाला खांदे देण्यासाठी लवकर येतो. मुंडकं जळायचं राहिलं, अरे तिथं जास्त राखेल टाक, तिथं जास्त पेट्रोल टाक, तिथं जास्त घासलेट टाक, तिथं अजून ढेलपे ठेवा 2-3, लवकर जळायला पाहिजे. तुम्ही जाळून आल्यानंतरही समाज काय करतो, लिंबाचे पानं तोंडात घालून जात असतो. त्यामुळे समाजाचा विचार करायचा नाही, लोकांचा विचार करायचा नाही. तुम्ही हजारो रुपये खर्च करून भांडवल टाकून जर धंदा सुरू केला असेल तर आजपासून स्वतःच्या व्यवसायाची मार्केटिंग करा. हल्ली मी बघतो लोक आपल्या व्यवसायाचं स्टेटस ठेवत नाहीत, मार्केटिंग करत नाहीत, त्याच्याबद्दल सांगत नाहीत. त्यांच्या स्टेटसला ह्या सलमान खानचे गाणे, त्या माधुरी दीक्षितचे गाणे, भैयाचा वाढदिवस, पप्प्याचा फोटो, ह्याचा राजनीतिकाचा फोटो, भैयासाहेब आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही फक्त लढा. कितीही राष्ट्रवादीचं घड्याळ लावा, कमळ लावा, तुतारी लावा, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायाबद्दल सांगता आलं पाहिजे, प्रेझेंट करता आलं पाहिजे. एखाद्याने तुम्हाला जर विचारलं तुम्ही काय काम करता, तर तुम्ही काही पण सांगा, तुम्ही पण व्यवसायाला व्यवस्थित प्रेझेंट करा. साधारण तुमचं किराणा दुकान असेल छोटंसं, खेड्यात जरी असेल तर सांगा मी किराणा दुकान चालवतो, माझ्याकडे चहा पत्ती, साखर, शेंगदाणे, शेतकऱ्यांचा माल, बाजरी, गहू, ज्वारी गावरान मिळतात, कधी बी फोन करा, घर पोहोच देईल. मग भले तुम्ही गावात असाल तर जिल्ह्याच्या ठिकाणाच्या, तालुक्याच्या ठिकाणाच्या सुद्धा लोक तुमच्याकडं मागणी करतील, कारण तुम्ही गावरान देताय, तुम्ही शेतकऱ्याचा माल देताय, तुम्ही ऑर्गॅनिक देण्याचा प्रयत्न करताय. गॅरेज जर असेल तर स्वतःच्या गॅरेजला डिफाईन करा. आम्ही गाडी अशी सर्व्हिस करून देतो की जास्त पेट्रोल लागत नाही. आमच्याकडे सर्व्हिसिंग केलेली गाडी एक एक वर्ष, दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष पाहायची गरज नाही. स्वतःच्या गॅरेजला डिफाईन करा. आम्ही कमी पैशात कशी तुमची गाडी नीट करून देतो हे सांगा लोकांना. आणि खरंच मित्रांनो तशी क्वालिटी सुद्धा द्या. नुसतं बोलण्यात पटायत म्हणू नका. तुमचं काम एवढं भारी असलं पाहिजे की त्या माणसाने 4 जणाला घेऊन आला पाहिजे तुमच्याकडे. म्हणलं पाहिजे माझी गाडी ह्याच गॅरेजवाल्याने नीट केली आहे, फक्त 300 रुपयाचं ऑइल चेंज केलं आणि गाडी एकदम सनाट पळायला लागली. त्यासाठी मित्रांनो काम कोणतंही करा, पण त्या कामाबद्दल 4 चौघांना सांगण्याचा प्रयत्न करा. एखादा वाढदिवसाच्या कार्यक्रमात तुम्ही गेला तर 4 मित्र नवीन बनवा, त्यांना सांगा की ह्या ह्या जागेवर माझं गॅरेजचं दुकान आहे, इथे इथं मी रसवंती चालवतोय. कारण धंदा कोणताच छोटा किंवा मोठा नसतो, पण त्या धंद्याला प्रेझेंट करणं हे आपलं कर्तव्य असतं. विकास मुळीक नावाचे एक मुंबईचे मित्र आहेत माझे, सातारे कंदी पेढा नावाने त्यांचं दुकान आहे. हा माणूस दिवस रात्र सकाळ संध्याकाळ फक्त स्टेटसला स्वतः कसे पेढे विकतोय, कसे पेढे बनवतोय, किती कस्टमर त्यांच्याकडे येत आहेत, त्या कस्टमरचे फोटो स्टेटसला टाकतात, त्या कस्टमरचे वाढदिवस सेलिब्रेट स्वतःच्या दुकानात करतात. 12वीचा रिझल्ट निघाला तर ज्यांना जेवढे टक्के मार्क तेवढे ग्राम पेढे फुकट. कोणताही सण असू द्या, सण असू द्या, सुद्धा असू द्या, त्या जागी त्या माणसाची ऑफर स्टेटसला झळकते, फेसबुक पेजवर झळकते, इंस्टाग्रामच्या आयडीवर झळकते. आपल्या फेसबुक पेजवर आपण फक्त फोटो अपलोड करतो तर राजाचे नेत्याचे फक्त वाढदिवस सेलिब्रेट करतो. तर पप्प्याचा वाढदिवस, भाव्याचा वाढदिवस, भैयासाहेबाचा वाढदिवस, आमच्या दाद्याचा वाढदिवस, आमच्या पप्पूचा वाढदिवस, आमच्या छकुलीचा वाढदिवस. अरे बाबांनो, सोशल मीडिया आहे, या सोशल मीडियाचा स्वतःच्या प्रगतीसाठी यूज करा, काही पण होऊ शकतं. आणि परिणाम विकास मुळूक यांनी फक्त 1 ते 2 वर्षामध्ये हजारो लोक आपले फॉलोअर बनवली आणि एक मधनं 2 दुकानं तयार केली, दुसरी शाखा कामोठेमध्ये सुरू केली. उन्हाळ्याचा दिवस चालू आहे, आंबे जसे आले की त्यांनी सांगितलं 1 किलो मिठाईवर अर्धा किलो आंब्याचा रस फुकट. कस्टमरची लाईन लागली. 1 किलो मिठाईवर दुसरे 100 ग्राम पेढे फुकट. मित्रांनो, मार्केटिंग स्ट्रॅटेजी येतं, टेक्निक येतं. एखादं पोस्टर त्यांना आवडलं की लगेच स्वतःच्या पेढ्याच्या दुकानाचं नाव टाकणार, खाली ऑफर टाकणार, लगेच पोस्ट करून टाकणार. सुपर हिट माणूस आहे. आमचे इंस्टाग्राम मित्र आहेत एक गंगावणे म्हणून वाशिम जिल्ह्यातले, त्यांनी छोटासा हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे. आधी खिचडी सुरू केले, मग भूक भजे सुरू केले, मग चहा सुरू केला आणि मग सांगितलं जर तहानं बाळ माझ्याकडे कोणी आला तर त्यांना दूध फुकट, आर्मीतला माणूस आला कोणी तर त्यांना नाश्ता फुकट. अशा रीतीने स्वतःचं व्यवसायाचं प्रेझेंटेशन इंस्टाग्रामवर करायला लागले. आज दिवसाला माणूस 5 किलो 10 किलो खिचडी विकतोय, नुसतं कडी खिचडी. तर मित्रांनो, तुम्ही व्यवसाय काय टाकलाय, धंदा काय टाकलाय, त्या धंद्याला प्रेझेंट करायला शिका, व्यवस्थितरित्या समजून सांगायला शिका. एखाद्याने जर विचारलं तुम्हाला तुमच्या व्यवसायाबद्दल, काय नाही काम करतो, काय नाही दुकान टाकलंय, चालतंय असंच, काय नाही कपड्याचं दुकान आहे, काय नाही मोबाईलचं दुकान आहे, काय नाही चिल्ड्रन्स वेअर टाकलंय, काय नाही बुटाचं दुकान टाकलं. अरे छाती ठोकून सांगा, माझं बुटाचं दुकान आहे, माझ्याकडे लहान मुलांचे, मोठ्या माणसाचे, माझ्याकडे नवरदेवाचे, नवरीचे सगळे शूज मिळतात. क्वालिटी तर अशी 4 वर्षे बूट फाटत नाही, किंमत तर अशी की अख्ख्या जिल्ह्यात कुठे भेटत नाही. आणि ज्या दिवशी मित्रांनो तुम्ही तुमच्या छोट्या व्यवसायाबद्दल लोकांना सांगताल, समाजाला सांगताल, व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमाने प्रेझेंट करताल, छोटे छोटे व्हिडिओज म्हणून तुमच्या व्यवसायाचे टाकताल, तर का नाही लोक तुमच्याकडे येणार? एका सुनसान हायवेवर एका जणाने हॉटेल सुरू केलं आणि सांगितलं की आता मी 1000 दिवस 1000 व्हिडिओ बनवून टाकणार आहे आणि 1000 दिवसात मी माझं हॉटेल कसं चालवतं हे दाखवणार आहे. पहिल्या दिवस सांगितलं की 4-5 कस्टमर आले, मी आज या हॉटेल या रोडवर टाकलं आहे, माझ्याकडे कस्टमर कमी येत आहेत, माझ्याकडे 2च खुर्च्या आहेत, बसायला पण जागा नाही.
हळूहळू त्यांनी रील सुरू केल्या, इंस्टाग्रामवर टाकल्या, फेसबुकवर टाकल्या, यूट्यूबवर टाकल्या. दुसऱ्या दिवशी सांगितलं आज जरा बरं वाटायला, आज 10-12 कस्टमर आले. तिसऱ्या दिवशी टाकलं की यार आला मला आता तर वेळच भेटायला नाही गेला. अशा रीतीने हळूहळू हळूहळू step by step, step by step त्यांनी प्रगती केली. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही काही जरी करत असाल तर त्याला उत्कृष्ट पद्धतीने प्रेझेंट करा. तुम्ही रानात काय विकलंय यापेक्षा, रानात काय पिकवलंय यापेक्षा मार्केटला कोणती गरज आहे, समाजाला कोणती गरज आहे, कोणत्या गोष्टीची नीड आहे हे टाका. बहुतांश लोकांचे मी स्टेटस बघतो, स्वतःचा वाढदिवस असेल तर ज्यांनी ज्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या त्यांचे स्क्रीनशॉट काढू काढू टाकतात. त्यांना कधी असं वाटत नाही की बाबा आपल्या नवऱ्याचा व्यवसाय, आपल्या भावाचा व्यवसाय, आपल्या दादाचा व्यवसाय, त्याची एक छान पोस्ट टाकावी. आणि तुम्ही सुद्धा सपोर्ट करायला शिका. एखाद्या धंद्याचं जर पोस्टर तुम्हाला दिसत असेल तर अभिनंदन करा, त्यांना विचारा. आणि ज्यावेळेस तुम्ही आपापसामध्ये एक दुसऱ्याच्या व्यवसायाची चौकशी करताल तर आपुलकनी करा, तुम्हाला कोणती गरज असेल तर त्यांच्यासोबत डिस्कस करा. आणि मित्रांनो, अशा रीतीने ज्यावेळेस तुम्ही एक दुसऱ्याची मदत करायला लागताल तर एक सुंदर व्यवसाय घडवण्याचा महाराष्ट्रामध्ये आपल्याला संधी मिळेल. माझा या व्हिडिओला बनवण्यामागचा एकमेव उद्देश आहे, तुम्ही तुमच्या व्यवसायाची जनजागृती केली पाहिजे, तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल सगळ्यांना सांगितलं पाहिजे. हल्ली क्रेज काय आलं आहे, मी कोणता आयफोन वापरतो, माझ्याकडे कोणता मोबाईल आहे, मी पॅन्ट कोणत्या ब्रँडची घालतो, हे 10 जणाला आपण आवर्जून दाखवत असतो. गळ्यात घातलेली साखळी आपण 50 जणांना दाखवत असतो, हातातलं कडा आपण 40 जणांना दाखवत असतो. माझा व्यवसाय चांगला आहे, मी चांगलं काम करतोय, हे जगाला दाखवण्यासाठी सोशल मीडिया तुम्हाला वापरावं लागेल. हो, तुम्हालाच वापरावं लागेल. वाटतंय ना धंदा होत नाही, वाटतंय ना पैसा कमी येतोय, वाटतंय ना धंदा एकदम वैतागून गेलात, बंद करायचा आहे आता. माझा ऐका हा व्हिडिओ पाहून स्वतःच्या धंद्याचा प्रचार करा, चार मित्रांमध्ये करा, गावामध्ये करा, गल्लीत करा, कॉलनीत करा, कार्यक्रमात करा. काहीच म्हणणार नाहीत लोक तुम्हाला. ह्या गोष्टी सगळ्या करा आणि मग मला सांगा. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल हृदयापासून लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत ऐकलंच मला, त्यासाठी खरंच मनापासून तुम्हा सर्वांचं धन्यवाद. Sitaram Ghorad signing off.